हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो बघा, आता ही आळी कोणती आहे काहीच समजेना. आणि पांढऱ्या फुलाचं जे झाड आहे ना, तर ह्या झाडावर अशा प्रकारची आळी पडू लागली आणि खाली खराब पण खूप होतं आहे वाल कंपाऊंडमध्ये. सकाळी आणि संध्याकाळी खूप असं घाण करून ठेवती ही आळी. तर ह्या आळीसाठी कोणतं औषध वापरावं हेच कळाना. तुम्हाला जर माहिती असेल की ही आळी जाण्यासाठी कोणती फवारणी असेल, एखादं औषध असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा बघा. कारण खूप एवढं परेशान करते ती आळी, सगळ्याच झाडावर होते आणि होती ती, आणि पूर्ण पानं फुलं कुतरडून टाकते. म्हणजे पूर्ण फुलं जे आहे पूर्ण कतारले जाऊ लागले, देवाला वाहण्याच्या सुद्धा कामात वगैरे येत नाही आहे. तर इथं मैत्रिणींनो काय झालेलं आहे का, माझी भाची जी आहे, म्हणजे मला तीन भाच्या आहे भावाच्या मुली, तर ज्या दोन भाच्या आहे त्या दोन्ही भाच्यांचं इथं गॅदरिंग होती बघा. तर खूप हट्ट चालू होता मुलींचा की आत्या या तुम्ही गॅदरिंगला, आणि वहिनीचा पण कॉल आला होता. वहिनी पण म्हणल्या होत्या की माई चला म्हणून. तर आज वेळ होताच तर म्हटलं चला. आणि कसं आहे, आपल्या भाच्यांचं आपण नाही कौतुक करायचं तर कोणी करायचं असं तरी मला असं वाटलं. आणि ही भाची आहे दोन नंबरची. बघा इथं बापाचं आणि लेकीचं काय कौतुक चालू होतं. माझा भाऊ छान अशी तिचे फोटो वगैरे काढत होता.
फक्त टाळ्या वाजवा म्हटलं तर टाळ्या वाजवा. तुम्हाला जेव्हा वाटेल की आपण इथे टाळ्या वाजवायला पाहिजे तेव्हाही वाजवा. एवढं जरी आम्हाला सहकार्य केलं, पाल पालकांचं शाळेला सहकार्य असतं, त्याबद्दल काही म्हणजे त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. परंतु आज आपल्या शिवसेना शहर प्रमुख माननीय बाळासाहेब थोरात यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे. त्यांचंही टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करा.
तर बघा माझं काही एवढं असं नक्की पण नव्हतं गॅदरिंगला येण्याचं वगैरे. सकाळी उठले, पारशे कामं झाले, मस्तपैकी असं वांग्याचं भरीत केलं, पोळ्या केल्या आणि घाबरत घाबरत शेवटी यांना विचारलं की अहो राजेश्वरीचा आणि त्यांची गॅदरिंग आहे, जाऊ का? तर ते एका शब्दातच हो म्हटले, जा म्हटले, म्हणून मी आलेले आहे. आणि त्यांचं तेवढं काही नाही, त्यांना पण माझ्या भावांच्या मुलीविषयी प्रेम आहेच बघा. लहान मुलं म्हटलं की देवाघरचे फुलं असतात आणि त्या मुलींविषयी मला ते खरंच कधी काही म्हणत नाही. फक्त एका शब्दाने ते मी त्यांना विचारलं आणि ते लगेच हो म्हटले. आणि खरं म्हणलं तर मी आज कपडे भांडे सगळं काही जिथल्या तिथं राहू दिलेलं आहे. आता आपल्याला जर का परमिशन मिळालं हो जा तर आपण पटकन निघायचं, कारण नऊ वाजता मॅडमनी सर लोकांनी तिथं बोलवलेलं होतं पालक लोकांना.
तर वहिनी गेल्या होत्या मुलींना घेऊन समोर, कारण त्यांचं डान्स वगैरे होता, त्यांना मेकअप, ड्रेस चेंज, ड्रेस तर घरूनच चेंज करून गेल्या होत्या. मेकअप असतो किंवा कुठं काय आहे कुठं काय नाही ते बघायचं असतं, म्हणून वहिनींनी काय केलं, दोन्ही तिन्ही मुलींना घेऊन समोर गेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर माझ्या भावासोबत मी गेले होते. तर अशा वेळेस काय होतं की भरपूर आता नेहमी तर आपण आपले घरातले कामं कायमच चालू असतात, कपडे, भांडे, स्वयंपाक, पारशे कामं. तर मी आज फक्त पारशे कामं आणि स्वयंपाक केला होता. आंघोळी, चहा व नाश्ता झाला होता. बाकीचे भांडे कपडे राहू दिले होते. तर ते फक्त भाच्यांसाठी की नको बुवा, आपल्याला आपल्या भाच्या पण तितक्याच आहे आणि सध्या तरी एकाच भावाला मुली आहे, बाकीचे भावांना नाही अजून सध्या. तर जेवढं आपल्याकडून शक्य होईल तेवढं आपलं कर्तव्य पार पाडायचं काम करायचं असतं. नेहमी तर मी जात नाही गॅदरिंगला वगैरे असं काही, परंतु आता ह्यावेळेस चालू होता हट्ट की यावं म्हणून, म्हणून मी गेले. मुलींना पण बरं वाटेल, आपल्याला बरं वाटेल. आणि म्हण आहे की जीव लावला तर रानचं पाखरूसुद्धा जवळ येतं बघा. तर तसंच आहे, मी काही दुसरं काही देत नाही किंवा घेत नाही, परंतु ह्या मुलींना जे आहे तर माझ्याविषयी प्रेम आहे आणि मला पण ह्या मुलींविषयी आहे, कारण किती केलं तर भावाच्या मुली आहे. आणि मीच नाही तर समर्थाच्या पप्पालासुद्धा म्हणजे त्यांच्यामध्ये जीव गुंततोच बघा. तर असो, हे सगळं चालणार आहे. तर हे जे सॉन्ग आहे म्हणजे हे जे गीत आहे ह्या गीतामध्ये सुद्धा माझी मोठी भाची आहे. तर अशा प्रकारचा ह्या मुलींचा डान्स वगैरे होता. तर ज जेवढं शक्य झालं माझ्याकडून तेवढं मी शूट वगैरे केलेलं आहे. आता सध्या तरी हा म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो मोठ्या भाचीचा केलेला आहे आणि तुम्हाला दिसत पण आहे. जे एक नंबरची मुलगी आहे डाव्या साईडला, तिच्या पाठीमागची जी दोन नंबरची आहे ती माझी भाची आहे. छान असं जे कथ्थक आहे ते खूप छान केलं होतं. सर्वप्रथम आम्ही इथं आलो, जवळपास वहिनी आल्या होत्या नऊ वाजता, आम्ही आलो दहा वाजता. त्याच्यानंतर इथं छान असं राष्ट्रगीत झालं. त्याच्यानंतर ज्या प्रतिमा होत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांची प्रतिमा, छान असं पुष्प पुष्पगुच्छ हार वगैरे घालून धूप दीप लावून मस्त असं आरती वगैरे झाली. त्याच्यानंतर छान असं पूजन वगैरे झालं. जे मान्यवर आलेले होते त्यांच्या हस्ते पूजन झालं, राष्ट्रगीत झालं, छान असे स्वागत वगैरे झाले. शिक्षकांचे व पाहुणे मंडळी जे आलेले होते त्यांचं स्वागत झालं. त्याच्यानंतर छोटे छोटे जे मुलं होते इतके छान, इतकं सुंदर असं त्यांनी जे त्यांचं त्यांच्याकडून सादरीकरण जसं शक्य होईल तसं त्यांनी केलेलं आहे. तसं जर म्हटलं ना ते अंगणवाडी बालवाडीचे छोटे छोटे वर्गचे होते, प्ले ग्रुप, नर्सरी, ज्युनियर. तर खूप छान असं केलेलं आहे. आता काही लेकरं जे आहे ते रडतात किंवा नाही जमत, परंतु इथं एकही लेकरू असं रडलेलं नाही, थांबलेलं नाही. छान असं त्यांना जसं शक्य होईल तसं ज त्यांनी केलेलं आहे. आणि जी पाठीमागची स्क्रीन जी दिसते ना त्या स्क्रीनवर काही काही लेकरं तर त्या स्क्रीनलाच त्यांना स्वतःला बघत होते आणि शांत उभे राहिलेले होते. तर छान असं कार्यक्रम खरंच छान असा चालू होता.
तर लहान मुलांचे पण खूप असे गीत झाले. त्याच्यानंतर आता ह्या मोठ्या भाचीचा चालू होतं, तर तुम्ही ऐकू शकता थोडंसं. तर अशा प्रकारे आता मोठ्या भाचीचं तर गीत झालं होतं. त्याच्यानंतर आता जी दोन नंबरची भाची आहे तर तिचं होतं. तर तिचा व्हिडिओ काही जास्त शूट वगैरे करणं झाला नाही, म्हणून मी थोडीशी जी क्लिप आहे म्हणजे शॉर्ट व्हिडिओ केला होता. तर ही आहे दोन नंबरची भाची, मी अगोदर फोटोमध्ये पण दाखवली तुम्हाला. हिचंसुद्धा एकदम छान गीत झालेलं आहे. त्याच्यानंतर हे सगळे कार्यक्रम आटोपल्याच्या नंतर आम्ही घरी निघालो. तर दुसऱ्या पण शाळेचा कार्यक्रम होता, इथं लगेच गॅदरिंगच होती. कार्यक्रम आटपला, आम्ही घरी निघालो. त्याच्यानंतर भावाने एका साईडला रिक्षा थांबवली अर्ध्या रस्त्यात आल्याच्यानंतर, कारण त्याने रिक्षा स्पेशल केलेली होती. तर रिक्षा वगैरे थांबवली. त्याच्यानंतर आम्ही छान असा रस्त्याने रस घेतला. रस पिल्याच्यानंतर वहिनी आणि मुली म्हणजे भाच्या गेल्या त्यांच्या घरी आणि त्याच्यानंतर मी आले आपल्या आपल्या घरी. तर हे क्यूटसं पिल्लू एवढं बडबड करीत होतं रस्त्यानं आणि याला मी दिसले का ज्यूसच प्यावासा वाटतो. ज्यूस म्हणजे फ्रुटी, फ्रुटीला ज्यूस म्हणते बघा. तर चला असो, आपले लेकरं आपल्याजवळ हट्ट नाही करणार तर कोणाजवळ करणार? आणि आपल्या बाच्याचं कौतुक आपणही करायचं तर कोणी करायचं? तुम्हाला जर डान्स आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.